हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. तेरा आणि चौदा एकत्र श्लोक आहेत, तर त्याच्या तात्पर्याचं वाचन आता सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य शुद्ध भक्तीबद्दल पुन्हा बोलताना भगवंत या दोन श्लोकांमध्ये शुद्ध भक्ताच्या दिव्य लक्षणांचे वर्णन करीत आहेत. बारा पॉईंट आठ या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी शुद्ध भक्तीबद्दल सांगितलं होतं. बारा पॉईंट आठचं भाषांतर वाचते आहे. भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, माझ्यावर पुरुषोत्तम भगवंतांवर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. पुढे वाचते आहे, शुद्ध भक्त कोणत्याही परिस्थितीमध्ये विचलित होत नाही. तो कोणाचाही द्वेष करीत नाही, तसेच तो शत्रूशीही वैर करीत नाही. त्याला वाटते की माझ्या वाईट पूर्वकर्मामुळेच तो समोरचा व्यक्ती आहे तो माझ्याशी शत्रुत्व करीत आहे, म्हणून प्रतिकार करण्यापेक्षा सहन करणे चांगले आहे. तर हा जो शुद्ध भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या अनन्य भक्तीमध्ये, शुद्ध भक्तीमध्ये सदैव मग्न असतो. तो शारीरिक स्तरावर नसतो, आत्मा स्तरावर तो राहत असतो. आणि भगवान श्रीकृष्णांचा नित्य सेवक मी आहे या भावनेत तो जीवन जगत केवळ भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीप्रित्यर्थ प्रत्येक कार्य करत असतो. अवश्य रक्षिवे कृष्ण यावर त्याचा दृढ विश्वास असतो. आणि भगवान श्रीकृष्णांनी आठ पॉईंट पंधरा मध्ये सांगितलं आहे, दुःखालयम अशाश्वतम. तर हे भौतिक जगत आहे ते दुःखाचा आलय आहे, साठा असलेला आहे आणि अशाश्वतम आहे. इथे कोणतीही गोष्टी कोणतीही गोष्ट आहे ती कायम राहू शकत नाही. तर असा हा शुद्ध भक्त आहे, त्याला जाणीव आहे की या भौतिक जगतात आपण आता आहोत, तर या सगळ्या दुःखमय परिस्थितींना आपल्याला सामोरं जावंच लागणार आहे.
असा हा भक्त आहे तो अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांचं मार्गदर्शन घेतो. भक्तांच्या संघाबद् भक्तांच्या संघामध्ये भगवंतांबद्दल, वैदिक शास्त्राबद्दल तो नियमितपणे श्रवण करत असतो आणि त्यामुळे असा हा भक्त आहे, त्याची भक्ती आहे ती अगदी दृढपणे पुढे चालली असते. तर कोणताही प्रसंग या शुद्ध भक्तावर आला तरी त्या गोष्टीमुळे, त्या प्रसंगामुळे, त्या वातावरणामुळे तो कधीच प्रभावित होत नाही. कुठच्याही प्रसंगात तो विचलित होत नाही. वैष्णव आचार्य समजवतात की कधी आपल्या मनात एखाद्याविषयी द्वेष भावना येते तर जेव्हा समोरचा व्यक्ती आहे त्याला कोणती तरी इंद्रिय तृप्ती मिळते आहे आणि आपल्याला ती मिळत नाहीये, तेव्हा आपल्या मनात द्वेष भावना येऊ शकते. परंतु हा जो शुद्ध भक्त आहे तो शारीरिक स्तरावर नसतो, इंद्रिय तृप्तीशी त्याला काही देणं घेणं नसतं. त्याच्या दृष्टीने इंद्रिय तृप्ती ही निकृष्ट असते. असा हा भक्त आहे तो सदैव कृष्ण भक्तीमध्ये, भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत, भगवंतांच्या सानिध्यात राहत असतो आणि तो भक्त रोजच दिव्य आनंदाचा अनुभव घेत असतो आणि म्हणून त्याला इतरांना इंद्रिय तृप्ती करताना पाहून कधीच द्वेष भावना वाटत नाही, त्याच्या मनात कधीच द्वेष येत नाही. असा शुद्ध भक्त शत्रुप्रती सुद्धा कधीच वैरभाव ठेवत नाही. अकरा पॉईंट पंचावन्न या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी दुसऱ्या ओळीत सांगितलं होतं, निर्वैर सर्व भूतेषु. असा हा भक्त आहे तो सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वाने वागतो. आपण आत्ता वाचलं ना की तसेच तो शुद्ध भक्त आहे तो शत्रूशीही वैर करीत नाही. त्याला वाटतं की माझ्या वाईट पूर्वकर्मामुळेच तो माझ्याशी शत्रुत्व करीत आहे, म्हणून प्रतिकार करण्यापेक्षा सहन करणे चांगले आहे. तर या विषयावर एकदा एका वैष्णव आचार्याने प्रश्न विचारला की तुम्ही म्हणता की शुद्ध भक्त प्रतिकार करत नाही, मग भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला का बरं युद्ध करायला सांगितलं?
अर्जुन तर शत्रूंना प्रतिकार न करता निघून चालला होता ना युद्ध सोडून, मग का बरं भगवंतांनी या भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायात तिसाव्या श्लोकात सांगितलं? तर काय सांगितलं तीन पॉईंट तीस मध्ये ते वाचते आहे. भगवंत म्हण-, म्हणाले अर्जुनाला, म्हणून हे अर्जुन, माझ्या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन मला तुझी सर्व कर्मे समर्पित करून लाभ इच्छा न ठेवता, स्वामित्वाचा दावा न करता आणि आलस्यरहित होऊन युद्ध कर. तर का बरं मग भगवंतांनी असा युद्ध कर असा अर्जुनाला सल्ला दिला? तर ह्यावर उत्तर दिलं गेलं की अर्जुन आहे तो क्षत्रिय होता. क्षत्रियाचा धर्म आहे की त्याच्यावर कुणी आक्रमण करेल तर त्याने युद्ध करायला हवं. परंतु अर्जुन त्या समोरच्या शत्रूंना आपला शत्रू मानतच नव्हता. मग अर्जुनाने युद्ध केलं का? कारण भगवान श्रीकृष्णांची तशी आज्ञा होती म्हणून.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.